सर्वसामान्यांचा आधारवड, लोकनायक, जननायक, बहुजन योद्धा धनंजय नाना शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा धाराशिव आणि धनंजय शिंगाडे युवा प्रतिष्ठान धाराशिव. सर्वसामान्यांचा आधारवड, लोकनायक, जननायक, बहुजन योद्धा धनंजय नाना शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा धाराशिव आणि धनंजय शिंगाडे युवा प्रतिष्ठान धाराशिव. सर्वसामान्यांचा आधारवड, लोकनायक, जननायक, बहुजन योद्धा धनंजय नाना शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा धाराशिव आणि धनंजय शिंगाडे युवा प्रतिष्ठान धाराशिव.